Yavatmal Washim Lok Sabha मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील या नांदेड इथे मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यापूर्वी त्यांनी व- यवतमाळ इथल्या आपल्या माहेरी देवांची पूजा केलेली आहे. यावेळी आई वडिलांच्या प्रतिमेला माल्यार्पण करताना त्या भावुक झाल्या. आपल्याला परकं उमेदवार असल्याचं विरोधकांनी म्हटलंय. असं असलं तरी माहेरच्या लोकांनी मात्र आपल्याला प्रेम दिलंय. मतदान रूपी आशीर्वाद देखील देतील असा विश्वास राजश्री पाटील यांनी व्यक्त केलाय.
ही निवडणूक ही केवळ माझ्यासाठी राजकीय निवडणूक हा माझ्यासमोर अजेंडा नाही आहे. ही माझ्यासाठी अत्यंत भावनिक निवडणूक आहे, कारण माझ्या माहेरच्या विकासाचा प्रश्न आहे. आपल्या माहेरचं काम करायची संधी मिळणं ही कुठल्याही मुलीसाठी एक अभिमानाची गोष्ट असते. आज या निवडणुकीच्या निमित्ताने मला माझ्या माहेरचा विकास करण्याची, माझ्या माहेरच्या लोकांसाठी काम करण्याची संधी मिळते, ही माझ्यासाठी एक भावनिक गोष्ट आहे. त्याच्यामुळे निश्चितच आईवडिलांचे आशीर्वाद घेताना त्यांचीही आठवण आहे आणि आपल्या माहेरच्या जबाबदारीची एक जाणीव आजच्या निमित्ताने झालेली आहे. त्याच्यामुळे हा माझ्यासाठी खूप भावनिक क्षण आहे.